नमस्कार. एसटीच्या काचा फोडून वाहकाला धमकावले प्रकरणी पाच जणांविरुद्ध गुन्हे दाखल. काल सायंकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास नाशिक शहादा बसवरती अचानकपणे जमावाने हल्ला करीत एस टी चालकास धमकावले, तसेच एस टी बसच्या काचा फोडल्याप्रकरणी शहादा पोलिसात फिर्यादी बस चालक युसुफ हमीद तडवी यांच्या फिर्यादीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आली. याविषयी सविस्तर वृत्त असे की शहादा बस डेपोची बस क्रमांक एम एच चौदा बी टी सतरा बावीस ही नाशिक येथून शहाद्याच्या दिशेने निघाली. धुळे येथे पोहोचल्यानंतर धुळे शहरातील देवपूर बसस्थानकात थांबली. त्या ठिकाणी काही प्रवासी बसमध्ये चढले. त्यांनी वाहकाशी हुज्जत घातली व ते परत त्या ठिकाणी उतरले. त्यानंतर बस शहादेच्या दिशेने निघाली. शहादा येथे सप्तशृंगी मंदिरासमोर अचानकपणे बस अडून बसच्या समोरील काचेवर दगड मारून बसच्या काचा फोडल्या. त्यात अंदाजे पंचवीस हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. तसेच शासकीय कामात अडथळा आणून वाहकाला धुळे येथे देवपूर बसस्थानकावर बसमधील प्रवाशांना खाली का उतरवून दिले या कारणावरून आरडाओरडा करून वाईट वाईट शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. म्हणून बस चालक युसुफ हमीद तडवी यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपी आतिफ नेहल अन्सारी, सोहिल जहीर मिस्त्री, नदीम यासीर अन्सारी, वसीम अन्सारी, अख्तर भांडेवाला यांच्या विरोधात शहादा पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. K ten news network, Shahada.